राम राम शेतकरी मित्रांनो, कसे आहेत सर्वजण? मजेत आहेत ना? मजेत राहायलाच पाहिजे. तर मी महेश लांबाडे आपल्या सर्वांचे स्वागत करतो किसान बंधू ऑर्गॅनिक फार्ममध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण इथे बघणार आहोत उन्हाळी तीळ याचे व्यवस्थापन. तर आज आपण इथे पेडगाव इथे आलेलो आहोत प्रगतशील शेतकरी विठ्ठलजी देशमुख यांच्या शेतामध्ये. ते मागच्या 3 ते 4 वर्षापासून उन्हाळी तीळ करतात आणि भरघोस चांगले उत्पन्न मिळवतात. तर आपल्या चॅनलच्या माध्यमातून त्यांना मी इथे आमंत्रित करतो व यापुढील मार्गदर्शन ते आपल्याला करतील. तर मी विठ्ठलजी देशमुख यांना विनंती करतो, आपला अल्पसा परिचय आमच्या व्ह्युअर्सला द्यावा.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव विठ्ठल राजाभाऊ देशमुख. माझी शेती पेडगाव इथं आहे. 8 एकर शेती आहे. त्याच्यामध्ये मागच्या 3 ते 4 वर्षापासून मी 1 एकर तीळ हा सतत घेत आलेलो आहे आणि यावर्षी पण माझा 1 एकर तीळ आहे आणि दरवर्षीप्रमाणे याही वर्षी पीक चांगल्या पद्धतीने आलेलं आहे.
ओके, तर इथं मी बघत आहे की तिळाचा हा प्लॉट आपला खूप चांगल्या प्रकारे बसलेला आहे. म्हणजे युवा शेतकरी, जे नवीन शेतकरी वर्ग आहे, त्यांना तीळ करायचा असेल तर त्यांच्या मनात खूप सारे प्रश्न असतात. तर ते सर्व प्रश्न आज आपण इथे उपस्थित करणार आहोत, जेणेकरून जे शेतकरी तीळ करू इच्छितात त्यांना पण मार्गदर्शन होईल. तर सर्वप्रथम तिळाची पेरणी करताना याचा कालावधी कोणता आहे, कधी पेरणी करता आपण?
उन्हाळी तिळाची पेरणी ही मकर संक्रांतीपासून तर 15 फेब्रुवारीपर्यंत आपण करू शकतो. पण जेवढी पेरणी आपण लवकर केली तेवढं पीक काढणीला लवकर येतं आणि आपल्या जे सीझनचे पीक असतात सोयाबीन, कापूस याच्यासाठी आपलं शेत लवकर तयार होण्यासाठी मदत होते.
ओके, तर तीळ पेरण्याआधी इथे काय होतं? आधी सोयाबीन होतं, कापूस होतं, काय होतं?
सोयाबीन याच्या तीळ पेरणी अगोदर इथं कापूस होता. कापूस काढून त्याच्यानंतर व्यवस्थित ह्याची मशागत करून इथं आपण तिळाचं पीक पेरलेलं आहे.
तर सर्वात महत्त्वाचं कोणतेही पीक पेरताना रान तयार करणं. तर इथे आपण तिळाच्या पेरणीआधी रान कसे तयार करता?
जी पराठी असते आपली कापसाची, तर ती पराठी काढून घेऊन त्याच्यानंतर रोटावेटरनी रोटावेटर करून घ्यायचं. त्याच्यानंतर
ओके, भिजवता
पाण्याने भिजवून घ्यायचं स्प्रिंकलरच्या साहाय्याने आणि त्याच्यानंतर ज्यावेळेस वापसा स्थिती येते त्यावेळेस पाळी घालून आपण तिळाची पेरणी करत असतो.
तर तिळाच्या पेरणीसाठी आपण रान तयार करता व सगळ्यात चॅलेंजिंग म्हणजे बीज प्रक्रिया. तर तिळासाठी अशी तुम्ही बीज प्रक्रिया कोणती करता?
बीज प्रक्रिया 22 टीन किंवा साफ या दोन्हीपैकी कोणत्या एकाची करत असतो. आणि रासायनिक बुरशीनाशक याच्यामध्ये 22 टीन आहे, साफ आहे, या दोन्हीपैकी कोणताही एक याची कोरडी बीज प्रक्रिया करायची.
एकरी किती बियाणं आपल्याला लागते इथे?
तीळ पीक बारीक असल्यामुळं त्याचं आपल्याला एकरी 1.5 ते 2 किलो बियाणं पुरेसं असतं. तर एकरी 1.5 ते 2 किलो जर बियाणं तुमचं पडलं तर जास्त दाटही नाही आणि जास्त म्हणजे योग्य पद्धतीनं त्याची पेरणी होऊन जाते.
तर कशाच्या साहाय्याने आपण पेरणी करता येते?
बैलावरच्या पेरणी यंत्राच्या सहाय्याने करतो मी.
ओके. तर जे आहे बऱ्याच शेतकरी मित्रांना समजा बी किती पडावं व त्यामध्ये पेरणी करताना काय तुम्ही असे कोणते खतं वगैरे मिक्स करता? काही जण वाळू मिक्स करतात, काही जण गांडूळ खत मिक्स करतात, तर तुमचं व्यवस्थापन कसं आहे यामध्ये?
हे बघा कसं आहे, तिळाच्या पेरणीमध्ये 2-3 पद्धती आहेत. तर त्याच्यामध्ये बरेच जण गांडूळ खतामध्ये मिक्स करून पेरतात, बरेच जण वाळू टाकतात किंवा बरेच जण शिंपूनही तिळाची पेरणी करतात. पण मला ते तेवढंसं असं बी किती पडावं या दृष्टिकोनातून त्या थोड्याशा कॉम्प्लिकेटेड आहेत त्या पद्धती. तर मी काय करतो की आपण सरासरी आपण कोणत्याही पिकासाठी एकरी एक बॅग रासायनिक खत वापरतो आणि बियाणं आपल्याला तिळाचं बियाणं 1.5 ते 2 किलो लागत असतं. तर मी सरळ याचे 4 भाग केलेले आहेत. जसं तीळ 2 किलो लागतं तर तिळाचे अर्धा अर्धा किलोचे 4 भाग आणि खताचे 1 किलोचे 50 किलोची गोणी येत असते आपली, तर त्याचे 4 भाग म्हणजे 12 ते 13 किलो बियाणं खत.
ओके.
तर 12 ते 13 किलो खत घ्यायचा, त्याच्यामध्ये आपण जे 22 टीन किंवा साफ हे कोरडं लावायचं. कोरडं याच्यासाठी लावायचं कारण आपण ते खतामध्ये मिक्स करणार आहोत.
ओके.
तर खतामध्ये मिक्स केलं, जर आपण पाणी टाकून जर खतामध्ये मिक्स केलं तर ते खताचं पाणी होईल आणि आपल्या पेरणीसाठी अडचणी निर्माण होतील. तर 12 ते 13 किलो खतामध्ये 400 ते 500 ग्राम बियाणं घ्यायचं आणि ते समप्रमाणात हलक्या हाताने मिक्स करून आपण जे बैलावरचं पेरणी यंत्र आहे तर त्याच्यामध्ये खताच्या पेटीमध्ये खत हे बियाणे मिश्रित खत टाकून एकरी एक बॅग पडेल याची जी आपली सेटिंग असते ती सेटिंग ठेवून त्याचं समप्रमाणात बियाणं पेरलं जातं.
कोणते खत वापरता आपण याच्यामध्ये?
खत कोणताही चालतो, पण माझं असं वैयक्तिक निरीक्षण आहे की आपलं जर दाणेदार खतं असतील तर हे समप्रमाणामध्ये पडण्यासाठी आपल्याला मदत होते. तर त्याच्यामध्ये 10-26-26 आहे, 12-32-16 आहे, हे असे जे दाणेदार खतं स्वरूपाचे जे खतं आहेत ते जर घेतले तर आपलं तीळ आणि खत हे समप्रमाणामध्ये शेतामध्ये व्यवस्थित पेरल्या जातं.
तर हे झाले खताचे व्यवस्थापन. तर पेरणी केल्यानंतर किती दिवसाला तीळ उगवतो व संपूर्ण आपली म्हणजे उगम क्षमता चांगली झालेली आहे हे तुमच्या कशा लक्षात येते?
तीळ पेरणीपासून 5व्या ते 6व्या दिवशी दिसतो, पण ते खूप बारीक असतं. ज्या पद्धतीनं आपलं तिळाचं बियाणं असतं त्याच पद्धतीने 5व्या ते 6व्या दिवशी आपल्याला त्याचे पानं दिसतात. तर आणि 10व्या 12व्या दिवशी ते अजून थोडं चांगलं दिसतं. पण जे आपले शेतकऱ्यांची जी एक धारणा असते की मला पूर्ण शेत असं हिरवगार दिसलं पाहिजे, तर असं दिसण्यासाठी 35 ते 40 दिवस लागतात
ओके.
पेरणीपासून.
ओके. तर आणि याच्यामध्ये चॅलेंजिंग टास्क म्हणजे पाण्याचं व्यवस्थापन. बऱ्याच शेतकरी मित्रांना याच्यामध्ये पाणी देताना बऱ्याच साऱ्या अडचणी येतात. तर तुम्ही पाण्याचं नियोजन कसे करता व कशा सहाय्याने इथे पाणी देता तुम्ही इथे?
कसं आहे, तिळाला पाणी कमी लागतं हे जे आहे हे काही अंशी खरं जरी असलं तर तरी पण त्याच्या काही कारण आपण हे पीक उन्हाळ्यामध्ये घेणार आहोत, तर त्याच्यामुळं याला पाणी जे आपलं सीझनचं तीळ असतो त्याच्यापेक्षा जास्तच लागणार आहे, हे आपल्याला गृहीत धरूनच चालावं लागतं. याला आपण पेरणी ज्यावेळेस करतो, पेरणी ही आपल्याला जास्तीत जास्त 1 ते 1.5 इंच खोल करावी लागते. वापसा स्थिती आल्याच्यानंतर आपण ती करत असतो. त्याच्यामुळं कसं आहे की पेरणी झाल्याच्यानंतर लगेचच आपल्याला त्याला पाणी द्यावं लागतं 2 ते 2.5 तास. ते पेरणीच्या नंतरचं लगेचचं जे पाणी आहे याचे आपल्याला 2 फायदे होतात. एक तर जे बियाणं आपलं वर पडलेलं आहे, जे कोरड्या जमिनीवर पडलेलं आहे, तर त्यालाही ते पाणी उपयोगी पडतं. आणि तीळ हे तेलवर्गीय असल्यामुळं त्याला जे तेलकट वास असतो त्याचा, तर त्याच्यामुळं किडे मुंग्या हे त्याच्याकडे आकर्षित होतात आणि त्यांनी पण खाऊ नये याच्यासाठी सुद्धा आपण जे 2 ते 2.5 तास पाणी देत असतो याचा फायदा होतो. त्याच्यानंतर आपल्याला जे पाणी जे द्यायचं आहे तर ते पेरणीनंतर तिसऱ्या ते चौथ्या ते 5व्या दिवशी परत एकदा 2 ते 2.5 तास, त्याच्यानंतर 10 ते 12 दिवसांनी परत एकदा 2 तास, असं आपल्याला जोपर्यंत तीळ हा आपला 4 बोट होत नाही, म्हणजे साधारणतः 2 ते 2.5 इंच होत नाही, तोपर्यंत आपल्याला त्याला 2 ते 2.5 तास याच्यापेक्षा जास्त पाणी देणं आपण शक्यतो टाळायचं.
ओके. तर असे पाण्याचे व्यवस्थापन कंटिन्यू आपण कधीपर्यंत देता? म्हणजे फुलोरा अवस्था ते येणं, तीळ लागणं, तर हे कधीपर्यंत आपण पाणी देता त्याला?
जमिनी हवामान म्हणजे टेम्परेचर कसं आहे आणि आपली जमीन कुठल्या प्रकारची आहे याच्यानुसार पाणी थोडेफार बदल होतात. मात्र ज्यावेळेस 35 ते 40 दिवसाला आपण जे पाणी देतो त्याच्यानंतर 8 ते 10 दिवस याच्या अंतराने आपल्याला पाणी हे 80 ते 85 दिवसापर्यंत द्यायचं असतं. एखाद्या वेळेस जर तुमची जमीन चांगल्या प्रकारची असली, काळीची जर असली तर अजून तुमचे एक 10 ते 15 दिवस अजून तुम्हाला हे होऊ शकतात.
काळीची.
तिळामध्ये जोपर्यंत फूल लागणं थांबत नाही तोपर्यंत आपल्याला त्याला पाणी द्यावं लागतं.
ओके. हे झालं पाण्याचं व्यवस्थापन. शेतकरी मित्रांनो, आपल्याला बऱ्याच साऱ्या अडचणी तिळामध्ये अशा येतात की यावरती पडणारे रोग हे कसे नियंत्रण करावे याविषयी तुमचं काय म्हणणं आहे?
तिळावर असे विशेष काही रोग नसतात, पण त्याच्यामध्ये प्रामुख्याने पांढरी माशी, गादमाशी आणि एक विषाणूजन्य रोग, ज्या पद्धतीने आपलं सोयाबीनवर येलो मोजॅक आहे तर त्या पद्धतीनेच तिळावर एक पर्णगुच्छ नावाचा एक रोग आहे. तर तो ह्या तीन मुख्य प्रमुख रोगराईशिवाय इतर कुठलाही रोग दिसून येत नाही. पांढऱ्या माशीसाठी मी 5% लिंबोळी अर्क याचीच फवारणी करत असतो. आणि जे आपलं गादमाशी आहे तर गादमाशी मला ह्या 3 ते 4 वर्षामध्ये एकदाही दिसली नाही. आणि जे हे आहे आपलं पर्णगुच्छ यावर्षी तो रोग दिसतोय, पण त्याचं जे नियोजन जसं ज्या पद्धतीनं आपण सोयाबीनमध्ये आपल्याला सांगितलं जातं की प्रादुर्भावग्रस्त झाडं हे उपटून घेऊन ते नष्ट करावेत, त्या पद्धतीनंच याचं आहे. तर ते पर्णगुच्छ रोगाचे 1-2 झाडं आहेत जे यावर्षी दिसत आहेत, तर ते मी तुम्हाला नंतर दाखवतो.
ओके. तर अशा प्रकारे कीड आणि रोगाचे व्यवस्थापन हे करतात. आणि याच्यामध्ये आपण बघितलं तर तण हे मला कुठंच बघायला दिसत नाही, तर तण याचे व्यवस्थापन आपण कसे करतात तीळ पिकात?
तीळ पिकासाठी कुठलंही शिफारसीत असं तणनाशक नाही आहे, तर त्याच्यामुळं आपल्याला हे मजुराच्या साहाय्यानेच तण नियंत्रण करावं लागतं. तर त्याच्यासाठी ज्यावेळेस आपण आपली शेत भिजवून वापसा स्थितीमध्ये येते तर त्यावेळेस पाळी घालून नंतरच पेरणी करणं आणि त्याच्यानंतर 30 ते 35 दिवसाच्या ज्यावेळेस पीक असतं आपलं पीक असतं तर त्यावेळेस एकदा मजुराच्या साहाय्याने खुरपून घेऊन आपण त्याचं नियंत्रण करत असतो.
ओके. अशा प्रकारे तण व्यवस्थापन विठ्ठलजी देशमुख करतात. आणि इथे मी बघतोय संपूर्ण तुमचा प्लॉट खूप छान व्यवस्थित आलेला आहे. आणि याच्यामध्ये सगळ्यात मोठं चॅलेंजिंग टास्क म्हणजे बऱ्याच शेतकऱ्यांना आपला तीळ काढणीला आला आहे हे लक्षात येत नाही, लेट लक्षात आल्यामुळं तीळ गळती खूप होते. तर तुम्ही याचे व्यवस्थापन, तीळ काढणीचे व्यवस्थापन कसे करता?
तीळ जे पीक आहे तर हे पेरणी जर आपली साध्य झाली तर खूप सोपं पीक आहे, कारण याला आपल्याला पाणी जर सोडलं तर फारशी फवारणीची पण गरज पडत नाही. तर ज्यावेळेस काढणीला तीळ येतो तर त्यावेळेस ह्याच्या बुडाकडच्या ज्या बोंड्या असतात तर त्या सुरुवातीला पिवळ्या पडायला सुरुवात होते आणि ज्यावेळेस सुरुवात वरच्या शेंड्याच्या 4 ते 5 बोंड्या आपल्या हिरव्या असतात त्यावेळेस आपल्याला कापणी करण्याची सुरुवात करावी लागते. कापणी करताना आपल्याला खूप काळजी घ्यावी लागते की कापणी लेट जर झाली तर आपला तीळ गळतो आणि त्यातूनही आपलं नुकसान होतं आणि कापणी जर आपली लवकर झाली तर तीळ व्यवस्थित भरत नाही आणि त्यामुळे पण वजनामध्ये घट येऊन आपलं उत्पन्न कमी होतं.
ओके.
तर याची काढणीची जी वेळ आहे ही वेळ खूप महत्त्वाची आहे. या काढणीच्या वेळेमध्ये तुम्ही 2 दिवस अगोदरही का करू शकत नाही आणि 2 दिवस नंतरही करू शकत नाही, कारण दोन्ही परिस्थितीमध्ये तुमचं आर्थिक नुकसान निश्चित असतं. त्याच्यामुळे योग्य वेळी योग्य पद्धतीनं काढणं हे खूप आवश्यक गोष्ट आहे.
Okay okay. आता काढणी झाल्यानंतर म्हणजे ज्या काय अशा पेंड्या वगैरे बांधून ठेवता तुम्ही, कसं नियोजन करता त्याचं?
याला आत्तापर्यंत तिळाला मेकॅनिकल हार्वेस्टिंग अशी कुठलीही नाही आहे, तर त्याच्यासाठी आपण मजुराच्या सहाय्याने सुरुवातीला ह्याला कापून घेतो, त्याच्या छोट्या छोट्या पेंड्या बांधून त्या आपण ताडपत्रीवर सुकत ठेवतो आणि 3 ते 4 दिवसामध्ये ते सुकल्याच्या नंतर त्याची 2दा ते 3दा 4-4 दिवसाच्या अंतराने झाडणी करून घेतो आणि ते जे तीळ निघालेलं आहे तर त्याला व्यवस्थित साफ करून आपण त्याची साठवण करतो.
ओके. ओके. तर साठवणूक करताना बऱ्याच शेतकऱ्यांना अडचणी येतात की तिळाला मुंग्या लागतात किंवा त्याला जाळे वगैरे पडतात, तर त्याच्यासाठी तुमचं व्यवस्थापन कसं असतं?
ज्यावेळेस आपल्या तीळ काढणी होते, काढणी झाल्याच्या नंतर त्याला 2 ते 3 आपले ऊन द्यायचे आणि आपले जे ज्यूटचे पोते असतात तर त्याच्यामध्ये व्यवस्थित ते भरून जर ठेवलं तर त्याला जाळी पडत नाहीत.
ओके.
जर त्याचं जर मॉइश्चर कंटेंट आपण जर व्यवस्थित मेंटेन केलं तर कुठल्याही प्रकारचं हानी होत नाही. राहिला प्रश्न मुंग्यांचा, तर त्याच्यासाठी आपलं जे लक्ष्मण रेखा जे खडू मिळतो आपल्याला तर तेच आपण ते थप्पीच्या बाजूला 8 ते 10 दिवसाच्या अंतराने आपण ते
करतो.
ओढत राहतो.
ओके. तर तीळ काढणीचं व्यवस्थापन झालं, त्याचं स्टोअर कसं करायचं हे झालं. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे याला बाजारपेठ कुठं अवेलेबल आहे, विक्री व्यवस्थापन आपण कसे करता?
अशी निश्चित अशी बाजारपेठ तिळासाठी महाराष्ट्रामध्ये माझ्या माहितीत तर नाही आहे, पण तिळाला चांगली मागणी असल्यामुळे संक्रांतीच्या वेळेला याला विशेष महत्त्व आहे. त्याच्यामुळं मी 3ही वर्ष झाले की मी काढणी झाल्याच्यानंतर व्यवस्थित त्याची साठवणूक करून संक्रांतीच्या वेळेसच मी तिळाची विक्री करतो. तर दिवाळीपासून या तिळाला मागणी सुरुवात होते आणि
मित्र
मित्र आणि गावामध्ये जे ओळखीचे आहेत तर यांच्यातच माझा तीळ पूर्ण विक्री होऊन जातो.
ओके. तर एकंदरीत तुमचा 3 ते 4 वर्षाचा अनुभव या तीळ शेतीमध्ये आहे, उन्हाळी तीळ. तर जे नवीन शेतकरी, जे आमचे व्ह्युअर्स उन्हाळ्यामध्ये तीळ करू इच्छितात, तर त्यांना आपण काय संदेश देऊ इच्छिता?
तीळ पीक सोपं आहे. याची जर पेरणी साध्य झाली तर आपल्याला 4 ते 5 क्विंटल ॲव्हरेज आपलं कुठंच गेलेलं नाही. फक्त एवढं आहे की ह्याला जी मेहनत आहे ही काढणीची आहे. पेरणी जर एकदा तुमची साध्य झाली तर त्याच्यानंतर तुम्हाला याची काही विशेष अशी काळजी घ्यायची गरज नाही. एक दोन जर तुम्ही साध्या साध्या फवारण्या जर केल्या तर याचं हे होऊन जातं. फक्त एक आहे, काढणीचे जे 15 दिवस आहेत तर हे पूर्ण हे जे 15 दिवस जर तुम्ही व्यवस्थित मेहनत घेतली तर तुमचं 4 ते 5 क्विंटलचं उत्पन्न कुठंच गेलेलं नाही.
तर अशा प्रकारे तीळ, उन्हाळी तीळ याचे व्यवस्थापन आपल्याला संपूर्ण मार्गदर्शन विठ्ठलजी देशमुख यांनी केलेलं आहे. I hope तुम्हाला ही माहिती आवडली असेल. तुम्हाला जर माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तुमचे काही प्रश्न असतील आणखीन तर तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता, नक्कीच आम्ही त्याला उत्तर देऊया. तर शेतकरी मित्रांनो, असेच जर माहितीपर व्हिडिओ तुम्हाला जर पाहायचे असताल तर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून शेती रिलेटेड नवनवीन व्हिडिओ मी आपल्यापर्यंत पोहोचवत राहील. तर शेतकरी मित्रांनो, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय जवान, जय किसान.